सर्व ओबीसी संघटनाच्या सहयोगाने ओबीसी व्हीजेएनटी एसबीसी जनजागृती अभियानांतर्गत विदर्भातील सात जिल्ह्यात तीन ऑगस्टपासून सात ऑगस्टपर्यंत जातीनिहाय जनगणनेसाठी मंडल यात्रा संविधान चौक नागपूरवरून सुरू होऊन हिंगणघाट, वणी, चंद्रपूर, पोंभुर्णा नंतर मूल येथे आज दुपारी एक वाजता सुमारास गांधी चौक मूल येथे आगमन होताच ओबीसी संघटना मूलच्या पदाधिकाऱ्यांनी मोठ्या उत्साहात या यात्रेतील सहभागी उमेश कोर्राम, मुख्य संयोजक सतीश मालेकर, जिल्हा संयोजक चंद्र आणि शंकर पाल यांचे स्वागत केले. त्यानंतर महात्मा गांधी यांच्या पुतळ्याला माल्यार्पण करून मान्यवरांनी आपले विचार मांडले. उमेश कोर्राम यांनी सांगितले, स्वातंत्र्यापूर्वी ब्रिटिश काळात अठराशे एक्क्याऐंशी पासून ते एकोणीसशे एकतीस पर्यंत जातीनिहाय जनगणना झाली. स्वातंत्र्यानंतर आतापर्यंत म्हणजे नव्वद वर्षात ओबीसीची स्वातंत्र्य जनगणना झालीच नाही. हा ओबीसीवर मोठा अन्याय आहे. यावेळी जिल्हा परिषद चंद्रपूरचे माजी अध्यक्ष प्रकाश पाटील मारकवार, प्राध्यापक रामभाऊ महाडोळे, प्राध्यापक विजय लोणबळे, राकेश रत्नावार, गुरुदास चौधरीसह अनेक ओबीसी कार्यकर्ते तसेच नवभारत विद्यालयाचे विद्यार्थी उपस्थित होते.
मंडल जनगणना यात्रा दोन हजार चोवीस ही नागपूर संविधान चौक इथून निघालेली आहे तीन तारखेला आणि ही यात्रेचा समारोप सात तारखेला गोंदिया इथे होणार आहे. या यात्रेला प्रामुख्याने प्राध्यापक लक्ष्मण यादव हे उपस्थित राहणार आहेत. ही यात्रा तिसरी यात्रा तिसरी मंडल यात्रा आहे. मागील तीन वर्षापासून जातीनिहाय जनगणनेसाठी आम्ही चार यात्रा काढल्या. त्यापैकी तिसरी मंडल यात्रा आम्ही ही इथे घेऊन आलेलो आहोत. आणि मंडल यात्रा किंवा जनगणना यात्रा यासाठी काढतोय आम्ही की मागील नव्वद वर्षापासून जातीने जनगणना झालेली नाही ओबीसीची, तर ओबीसीची जातीने जनगणना व्हावी आणि एस सी एस टी प्रमाणेच जे काही आमचे अधिकार आहेत, ओबीसीचे अधिकार ते सगळे मिळावेत. कारण हा ओबीसी समाज जो आहे हा समाज भारताची ट्रेजरी भरतो, तिजोरी भरतो आणि भारताचा अन्नदाता आहे. परंतु या समाजाला आतापर्यंत त्यांचे हक्क अधिकार अजून मिळालेले नाही आहेत. सध्या घडीला महाराष्ट्रामध्ये किंवा भारतात संपूर्ण एक पर्सेंटपेक्षा कमी बजेट ओबीसीला मिळतो. तो बजेटमध्ये वाढ व्हावी त्यासाठी जनगणना झाली पाहिजे. आणि घरकुल योजना असेल, शेतकऱ्यांची उपकरणं असतील, शेतकऱ्यांची कर्जमाफी असेल, विद्यार्थ्यांचे वसतिगृह, स्वाधार योजना आणि अशा अनेक योजना या आपल्या ओबीसी विद्यार्थ्यांना मिळाव्यात यासाठी ही जनगणना यात्रा आहे. जनगणना झाली तर नक्कीच आपला बजेट दहा पटनी वाढणार आहे. सध्याच्या घडीला बजेट चार पाच हजार करोड रुपये आहे, तर पन्नास हजार करोड रुपयेपर्यंत आपलं बजेट जाईल. आणि ज्या घरकुल योजनेला आपण बघतो दीड लाख रुपये मिळत आहेत ते पाच लाख रुपये होतील. शेतकऱ्यांना सुद्धा उपकरणांमध्ये सबसिडी मिळेल, सगळ्या विद्यार्थ्यांना सगळी शिष्यवृत्ती माफी मिळेल, शिष्यवृत्ती मिळेल. तर या सगळ्या गोष्टी जनगणनेपासून होऊ शकतात. म्हणून जातीने जनगणना झाली पाहिजे, शासनाने वेळीच ही भूमिका घेतली पाहिजे. धन्यवाद.
Bureau news seven Marathi, Mul, Chandrapur.